श्रीरामनवमीनिमित्त श्रीराम मंदिर साईनंदन कॉलनी मिरज येथे श्री माता संतुबाई भजनी मंडळ कानडवाडी श्रीराम जन्मकाळाचे कीर्तन, श्रीराम जन्मकाळ व आरती महाप्रसादाचे आयोजन अनिता मोहन वनखंडे, मोहन वनखंडे सर यांनी केले होते.
मिरजमध्ये आमच्या साईनंदन कॉलनीमध्ये श्रीराम जन्मोत्सव रामनवमीनिमित्त आपण आयोजित केला आहे. हे पहिलंच वर्ष आहे. 22 जानेवारीला आपण अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिराची स्थापना झाली, मूर्तीची स्थापना झाली. त्याच मुहूर्तावर मिरजमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये आपण या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्राची मूर्तीची स्थापना केली आणि आज पहिली रामनवमी साजरी करताना आम्हाला खूप आनंद वाटतोय. गेली 9 दिवस रोज सायंकाळी विविध असे धार्मिक कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केले होते. रोज भजन, कीर्तन, प्रवचन असे विविध कार्यक्रम आमच्या श्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या अध्यक्ष अनिता वनखंडे आणि त्यांच्या मैत्रिणींनी खूप सुंदर पद्धतीनं हा 9 दिवसाचा कार्यक्रम इथं आयोजित केला आणि आज श्रीराम जन्म महोत्सव आपण इथं साजरा करतोय. त्यासाठी सकाळचा कीर्तनाचा कार्यक्रम आणि प्रवचनाचा बरोबरच श्रीराम जन्मकाळाची आरती आणि महाप्रसाद आयोजित केलेला आहे आणि आमच्या मिरजमधील बहुसंख्य इथं रामभक्त इथे येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि एक राममय वातावरण आमच्या मिरजेमध्ये इथं करण्यामध्ये जे भाग्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल आम्ही स्वतःला भाग्यवान समजतोय. या निमित्तानं, रामनवमीच्या निमित्तानं मी सर्व रामभक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतोय. धन्यवाद.